या यांचा नाचूनच चालले, ज्या जातील त्या नाचतील. नाचा जर चांगले गाणे नव्हतं नाचा.
आता आम्ही चाललो दुबे फाट्यावर, दुबे फाट्यावर.
ए सुन सुन, इधर बेटे, बात सुन.
The next day.
बघू शकता शूटिंग चालू आहे. ही कॅमेरामॅन बनले आणि यांची शूटिंग बघा.
उशीर या.
यो चिन्मय म्हण का यांचा यांचा कसं चालू आहे या?
टाइमपास.
टाइमपास. बाबा तुला नाही येत बघ फोटोवाराला.
मी नंतर कारण
करशील का? गाईज, यांचं बघू शकता. मग पाण्यात का पोहायचा? पाण्यात पोहायला नाही का तुम्ही?
माझं पण फोटो काढ ना, असं भारी वाटतंय.
अय तिथे पाण्यात पोहशील नाही का?
नाही, माझे अलर्जी होले.
अलर्जी जाऊन.
गाडीवर पण बसून करू शकते. मी गाडीवर बसलेली.
मम्मी साहेब बाबा कसे कामा करतात.
मागच्या आपण करू ना.
दर पालीला मम्मी साहेब कामा करतात. यो बा चिन्मय कार I बोल I.
हाय.
बाई बारकाच पोरे बनले. आता यो पुक्की बनले. पोस्ट बघा पाहिजे भाई, वाटतं इन्स्टावर पोस्ट तरी टाकालाच. आम्ही इथं आम्ही पोवासाठी पाण्यात जातो. ही पण पोवासाठी आम्ही पाण्यात होतो, आम्हाला बाहेर उतरवले. काय साठी? फोटो काढण्यासाठी. यो पण पाण्यात होता, त्याला फोर्स केला. चिन्मय यो पण पाण्यात होता, याला पण फोर्स केला. चला आपण फोटो काढून येऊ बोलतो. याला पण फोर्स केला. ये पण मस्त फॉर्मल कपडे घालून आले. त्यांचा फोटो शूट खपत नाही. हे बघ. यो पण पाण्यात होता, याला पण पाण्याच्या बोलवला. याला तर डायरेक्ट फोर्सच केला. यो मस्त कपडे बिपडे घालून आले, कपडे चेंज करून डायरेक्ट फुटवार आला. ही आम्हाला, हिला, हे दीदीला ना मला, आम्हाला दोघींना फोटो करायसाठी बाहेर बोलवले. मला ब्लॉग करायसाठी हिला बोलतो फोटोवर. दिदे मग आपल्याला पाण्याच्या बाहेर करला का यानं बोलायचा?
बोलायचा भाऊ.
हो, फोटो करायसाठी आपल्याला बाहेर करला.
कोणत्या येशील?
बाबा बाबा बाबा.
ए चष्मा आणि नको जाऊ, तुझ्या जाम बारका आहे तुझ्या त्यात.
तर गाई त्यांचा ही आता ही गाडी वाटतं खपली आहे, हे गाडी वाली.
आता एक गाडीवाली बघा. आता ती ती तिकडूनची गाडी आली, आता इकडूनची गाडीवाली.
तू मदत करते ते.
आता आज तेच ते पाण्याच्या जवळ पण जातील बरं, पाण्याच्या जवळ पण पुढे वरून द्या मला. हे बघा, आता एक गाडीन जाते.
बाजू.
आंटी आई मम्मी पण काही करते. ही बघ बिचारीला आम्हाला पाण्याच्या करला म्हणून लॉग लावा लावले, हिला फोटो करायला सांगले.
थांब थांब. 1 2 3 स्टार्ट.
अशी भावाचा.
अरे बाजू हो ना.
ही बघ, ही एक
1 2.
ती ती गाडीला आता त्रास दिला, आता ये गाडीला त्रास देत लावले. चिन्मय एकदा, चिन्मय, चिन्मय एकदा, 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 एकदा. यो वाटतं एकदा तरी मांडा पटविलच कोणाला ना कोणाला. यो वाटतं एकदा तरी मांडा पटविलच कोणाला ना कोणाला. तर गावी यांना बघा गाईज, याचा ना फोटो नाही करला. यो डबल ना कपडे चेंज करून डबल वाटत पाण्यात उतरले. हे बघा ही कॅमेरामॅन यो ना दादा वाटतं हिला वाटतं माग माग सरकार लावेल ना, डायरेक्ट पाण्यानेच वाटतं ढकलती लेवी. मोबाईल सगळं ती वाटतं पाण्यात जाणार आहे आज. हिचा फोटो काढून काढून इथं नाचते निसती. गाणे लावले म्हणजे नाचते गौशे ही. आम्हाला दोघींना कामाला लावले. ही पण पाण्यात होती, मी पण पाण्यात होतो. बघा यांचं नाचते कशी नाचली. आम्ही दोघी ही ना मी, आम्हाला दोघींना पाण्याच्या बोलवला. तिला फोटो करायला ना व्लॉग बोलते, व्लॉगचा क्लिप कर बोलते 2-3, आपण बोलते टाकू. हिचं ना ही पहिल्यांदा पण अशी पोज दे. आज सुन्यांचा दिवाना होत नाही. यो योय इब इब ही भायबा कवर कवरी फुला काढते. यो हिचा ना चौथा का तिसरा फुलीचा काराचा. ही मांढरा ही पाण्यात उतरल्या पण नाचत नाही. यो चिन्मय, चिन्मय आजच्या दिवसात कोणा तरी पटवलंच वाटतं. आता आंटीचा फोटो शूटिंग चालू झाला. बघ कशी नाचतात.
Baby, old school, old school, ते चेज चेज ते सिटी वाले में तेसी तेसी तरी बिलकुल जरा भी नाही मला मध्ये खराबी नाही लाखामध्ये तिच्या मागे चेली क्रेझी तरी why so shy shy shy. हे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग सुंदरी सुंदरी, अरे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे चिन्मय.
एकदम फाईन आहे आणि थोडीशी डिवाइन आहे. कशी लागते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन आहे.
तर आले आमच्या जवळ, आमच्या कालपासून आमच्या जवळ होता यो कुत्रा. किती छान आहे यो. यो किती छान आहे बघा हा,
नंतर लास्टला जा फेस दाखव असा. फेस असं दाखव जायचे.
खूप सुंदर आहे.
चालू ठेव तू. दोनदा फिरव दोनदा. हे वाजला काय ठेव.
यांची अजून शूटिंग होत नाही बघा. सगळी नाचताना आम्हीच बाहेर ठेवले आम्हाला. करू सावरिया टक टक. अरे अंकल चेली क्रेझी तरी why so shy shy shy. हे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय ग. पप्पा पण जाम मस्ती करतात. यो एक सूर मारते कौशा. हे सुंदर, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग. कृष्ण गाणी गाणं बोलवलंय.
पॉज करून ठेव, पॉज कर ना व्हिडिओ.
तर गाईज बघा,
व्हिडिओ आता करते, ट्राय करते.
रॅपरला कोणीच नाचू शकत नाही. यो एक सूर मारते कौशा. बाबा यांनी उरी मारली ना, अख्खा पुलाचा पाणी बाहेर निघते अर्धा.
त्याला माझ्या
या या हे टक टक देख
रुक्मिणी देख रुक्मिणी
म्हणजे मला देख देख ना नाचनी देखो कसो नाच रुपजावरिया.
रुक्मिणी रुक्मिणी रुक्मिणी
हे बघा, यो एक मस्ती करते कौशा. मस्ती कर रहा. यो यो करो भारी खेळते. कधीपासून भारी खेळते. कौशाक असते भारी आहे. यू यू हे बघा बाई, लाजला लाजला, लाजते हो, लाजते बाई. कुत्री पण लाजतात. किती छान आहे बघा, किती छान आहे. ओय लाजते बघा, लाजते आणि चेहरा छुप लपवलाय. या साईडला आलो घ्या. उठला उठला उठला, लाजला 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 पोऱ्या, लाजला लाजला लाजला. ये बघ लाजते बघा, यो लाजते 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 लाजते. हे बघा लाजते यो कुत्रा. बाबा पिसाला का पिसाला. या बघा आमचा पप्पा आता पोहतोय. या बाबा. यो बघ, यो लाजते बघा कौरा, लाजते करा. पोहतन बाबा रेसिंग लावते. यो बघा, यो नाचा लागला तो पण उठला. बघा नाचतो का नाचता नाही बघा ना. तर आता अंकल पण आलं, अंकल पण आलं. अंकल आता वाटतं सुरत मारील वाटते. मरली मरली. बघू आता, बघू आमच्या मम्मी संचा काय चालू आहे. मम्मी संचा पण वाटतं फोटो चालू आहे, फोटो शूटिंग. बघा बोललो ना मम्मी जवळ शूटिंग चालू आहे. बोललो मी मम्मीची शूटिंग चालू आहे. मी पहिलेच बघलेला. आता ही पण आली.
यांना सांगा कशा व्हिडिओ करायचे तशा. यांना सांगा कशा करायचे.
यो बघा, यो इथे, यो इथे. खूप सुंदर आहे हा.
पप्पा बघा सूर मारताना. पप्पा टाका. बाबा कसं होतं मग? चिन्मय कशी होती सूर?
एक नंबर.
क्रिश कशी होती?
सुंदर सुंदर.
सगळी पोहताना येत नाही ती का जायचं आपण? हिचं फोटो खपत नाही बघा यांचं.
पाण्यात बाप्पाच्या खिशात.
दोन नो भाई दोन तो बाई.
या आत्याशा बोलते.
बघा कुठे चरले उरी माराडे.
बघ काय करला बघ रे.
काय बी खाल्ला तर कवऱ्याला कोणी.
हिला हिला पाण्याने उतरत आणि फोन मध्ये घुसल्या कौशा. जेवल्या ना लगेच फोन घेतला.
उडी मारून का मी ना आपल्या तल्यावर ना, तल्यावर खांबामध्ये मी ना एकदा उडी मारली तर खांबाला पकडा तुम्ही. पहिला जाम पहिले पोहतो मी. पहिले पण एक उडी खांबाला. आता पोहत नाही ना एवढा.
आता बघ कवरा ठेवला बघ. बघ कवरा ठेवला बघ. हा, जवळ बघ, जवळ बघ. दिवस गेला बाहेर ना आता तो. अरे का रे तू बरबादी कर.
नको माझे.
हो ना.
पोरून.